या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, विषय समाजशास्त्र, इयत्ता सातवी द्वितीय सत्र परीक्षा. या द्वितीय सत्र परीक्षेचा इयत्ता सातवीचा जो पेपर आहे तो कशा प्रकारे पेपर असणार आहे त्याचं उत्तराचं स्पष्टीकरण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अशाच प्रकारची प्रश्नपत्रिका तुम्हाला या ठिकाणी द्वितीय सत्र दोनमध्ये असणार आहे. पहा, प्रश्न पहिला आहे, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द भरा. पायदळाच्या प्रमुखास टिंबटिंब असे म्हणतात. त्याचं उत्तर आहे पहा Sarnobat. Shivaji and his times हा ग्रंथ टिंबटिंब यांनी लिहिलेला. त्याचं उत्तर आहे सर जदुनाथ सरकार यांनी शिवाजी अँड his times हा ग्रंथ लिहिलेला आहे. संभाजी महाराजांचा जन्म टिंबटिंब या किल्ल्यावर झाला, तर त्याचं उत्तर आहे पुरंदर किल्ल्यावर. टिंबटिंब येथे छ छत्रसाल राजाने आपले स्वतंत्र राज्य स्थापन केले. बुंदेलखंड या ठिकाणी छत्रसाल राजाने आपले स्वतंत्र राज्य स्थापन केले. त्यानंतर नावे लिहा फक्त तीन. बहिर्जी नाईक या खात्याचे प्रमुख होते. त्याचं उत्तर आहे पहा हेर खाते. बहिर्जी नाईक हे हेर खात्याचे प्रमुख होते. शाहू महाराजांनी नेमून के केलेला पहिला पेशवा बाळाजी विश्वनाथ हा शाहू महाराजांनी नेमलेला पहिला पेशवा होता. इंदोरच्या राज्यकारभाराची सूत्रे सांभाळणाऱ्या अहिल्याबाई होळकर. त्यानंतर शिवजयंती उत्सवाच्या माध्यमातून राष्ट्रीय जागृती करणारे लोकमान्य टिळक. त्यानंतर योग्य पर्याय निवडा व त्याला गोल करा. शाहू महाराजांनी नेमून केलेला पहिला पेशवा कोण? बाळाजी विश्वनाथ हा शाहू महाराजांनी नेमलेला पहिला पेशवा होता. जिंजीचा किल्ला टिंबटिंब याने जिंकून घेतला. जिंजीचा किल्ला याने जिंकून घेतला. उत्तर आहे पहा जुल्फिकार खान याने जिंजीचा किल्ला जिंकून घेतला. त्यानंतर पुढं आहे पहा, पानिपतच्या लढाईत मराठींचे नेतृत्व कोणी केले? मराठ्यांचे नेतृत्व सदाशिवराव भाऊ यांनी या ठिकाणी पानिपतच्या लढाईमध्ये मराठ्यांचं नेतृत्व केलं. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. चौथाई म्हणजे काय? चौथाई म्हणजे महसुली उत्पन्नाचा एक चतुर्थांश भाग होय. सरदेशमुखी म्हणजे काय? सरदेशमुखी म्हणजे एक दशांश भाग होय. त्यानंतर स्वराज्य म्हणजे काय? स्वराज्य म्हणजे स्वतःचे राज्य म्हणजेच स्वराज्य होय. अशा पद्धतीने एका वाक्यात आपल्याला उत्तरं द्यायची आहेत. तीन प्रश्नांची उत्तरं, त्याला तीन गुण होते. त्यानंतर खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. मराठ्यांच्या काळात दळणवळणाची कोणती साधने होती? पहा, मराठ्यांच्या काळात दळणवळणाची घोडे, बैलगाड्या व होड्यांचा उपयोग केला जात असे. पानिपतच्या लढाईत मराठ्यांचा पराभव का झाला? पहा, त्यासाठी त्याचं उत्तर आहे पहा, आपला नेता नाहीसा झालेला पाहून मराठी सैनिकांचा धीर खचला. याच वेळी अब्दालीच्या राखीव व ताज्या दमाच्या सैन्याने मराठ्यावर हल्ला चढवला. अशा प्रकारे पानिपतच्या युद्धामध्ये मराठ्यांचा पराभव झाला.
संभाजी महाराजांनी आपल्या बुधभूषण या ग्रंथात कशाविषयी विचार मांडले आहेत? पहा, संभाजी महाराजांनी महाराजांनी राजनीतीवरील प्राचीन भारतीय ग्रंथाचे अवलोकन करून त्याचे सार बुधभूषण या ग्रंथात मांडलेले आहे. त्यानंतर पुढील ओघ तक्ता पूर्ण करा. शिवरायांचे लष्करी व्यवस्था. पहा, पायदळ आणि घोडदळ. पायदलामध्ये हवालदार, जुमलेदार होते, तर घोडदळामध्ये शिलेदार आणि बारगीर असे या ठिकाणी भाग होते. त्यानंतर मराठ्यांच्या सत्तेला वैभव प्राप्त करून देणारी मराठी घराणी, यामध्ये इंदोरचे होळकर, नागपूरचे भोसले, ग्वालियरचे शिंदे आणि वडोदऱ्याचे गायकवाड हे मराठींच्या सत्तेला वैभव प्राप्त करून देणारी मराठी घराणी आहेत. त्यानंतर सहा ते चौदा वयोगटातील सर्व मुला मुलींना टिंबटिंब घेण्याचा मूलभूत हक्क आहे, शिक्षणाचा मूलभूत हक्क आहे. नागरिकांना धार्मिक अधिकार असले तरी भारत हे एक धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे. टिंबटिंब अभियानाखाली भारताने स्वच्छतेचे अनेक उपक्रम राबवले. स्वच्छ भारत अभियानाखाली भारताने स्वच्छतेचे अनेक उपक्रम राबवले आहेत. त्यानंतर खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे द्या. मूलभूत हक्क का दिल्या जातात? पहा, नागरिकांना आपल्यातील गुणांचा आणि कौशल्यांचा विकास करण्यासाठी मूलभूत हक्क हे दिले जातात. म्हणजे नागरिकांच्या गुणांचा आणि कौशल्याचा विकास करण्यासाठी हे मूलभूत हक्क महत्त्वाचे आहेत. उत्प्रेक्षण म्हणजे काय? पहा, कनिष्ठ न्यायालयाने दिलेला निर्णय रद्द करून वरिष्ठ न्यायालयात खटला दाखल करण्यासाठी चा आदेश म्हणजे उत्प्रेक्षण होय. पहा, उत्प्रेक्षण म्हणजे काय? तर कनिष्ठ न्यायालयाने दिलेला निर्णय रद्द करून वरिष्ठ न्यायालयात खटला दाखल करण्यासाठीचा आदेश म्हणजे उत्प्रेक्षण होय. त्यानंतर मार्गदर्शक तत्त्वे म्हणजे काय? तर प्रशासकीय धोरणे व योजनांची अंमलबजावणी करताना राज्यकर्त्यांना मार्गदर्शन करणारे तत्व म्हणजेच या ठिकाणी मार्गदर्शन तत्व होय. त्यानंतर काय, खालील विधाने चुकी बरोबर ते लिहा. गुण आहेत तीन. कोणताही कायदा सर्वांसाठी सारखाच असतो, हे विधान बरोबर आहे. सर्व भारतीय नागरिकांना सगळे सण आनंदाने साजरे करता येतात, बरोबर. सार्वजनिक ठिकाणी अस्वच्छ करणे या ठिकाणी हे विधान चूक आहे. त्यानंतर प्रश्न पाचवा आहे, पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. समोच्च रेषा म्हणजे काय? नकाशात समान उंचीच्या ठिकाणी जोडणारी रेषा म्हणजेच समोच्च रेषा होय. त्यानंतर ग्रामीण वस्ती म्हणजे काय? ग्रामीण वस्तीमध्ये शेती, मासेमारी, खाणकाम इत्यादी मूळ व्यवसायाच्या अनुषंगाने हळूहळू पूरक व्यवसायाची वाढ होत जाते, त्याला म्हणायचं ग्रामीण वस्ती. पहा, ग्रामीण वस्तीमध्ये काय असतं? तर शेती, मासेमारी, खाणकाम आणि मूळ व्यवसायाच्या अनुषंगाने पूरक असे व्यवसाय या ठिकाणी ग्रामीण वस्तीत असतात. <clears throat> पशुपालन व्यवसायात कोणते प्राणी पाळले जातात? पहा, आता पशुपालन व्यवसायामध्ये गाय, म्हैस, बैल, रेडा इत्यादी प्राणी पाळले जातात. त्यानंतर पृथ्वीच्या कललेल्या आशामु आशा अक्षामुळे पृथ्वीवर कोणत्या बाबी घडतात? पहा, पृथ्वीच्या कललेल्या अक्षामुळे पृथ्वीवर ऋतुनिर्मिती ऋतुविविधता व ऋतुबदल या बाबी घडताना दिसतात. पहा, पृथ्वीचा कललेला आस याच्यामुळे काय पृथ्वीवर कोणत्या बाबी घडतात? तर ऋतुविविधता आणि ऋतुबदल या बाबी घडतात. त्यानंतर रिकाम्या जागा भरा. महाराष्ट्रातील टिंबटिंब या जिल्ह्यात जांभी मृदा आढळते, तर महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यात जांभी मृदा आढळते. टिंबटिंब हा उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस आहे, तर बावीस डिसेंबर हा उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस आहे. टिंबटिंब या शेती प्रकारात पीक बदल केला जातो, तर सखोल शेती या प्रकारात पीक बदल केला जातो. त्यानंतर पहा पुढं आहे, विस्तृत शेतीत मनुष्याच्या मोठ्या प्रमाणावर वापर होतो. या ठिकाणी हे विधान बरोबर आहे. जेवढी मोठी शेती तेवढं काय मजुरांची संख्या जास्त लागते, म्हणूनच या ठिकाणी विस्तृत शेतीत मनुष्यबळाचा मोठ्या प्रमाणात वापर होतो, हे विधान बरोबर आहे. विषुव दिनाच्या तारखा प्रत्येक वर्षी बदलत असतात, हे विधान चूक आहे. त्यानंतर वृक्ष लागवड केल्याने मृदेची धूप होते, वृक्ष लागवड केल्याने मृदेची धूप कमी होते, हे विधान या ठिकाणी बरोबर आहे, कमी होते. दोन दोन उदाहरणे लिहा. प्रश्न सहावा, सेंद्रिय खते. सेंद्रिय खतामध्ये शेणखत असेल, गांडूळ खत असेल, कंपोस्ट खत असेल, या खतांचा समावेश होतो. त्यानंतर अंटार्क्टिका प्रदेशात आढळणारे सजीव, सूक्ष्मजीव, काही कीटक, पेंग्विन असे पदार्थ अंटार्क्टिका प्रदेशात आढळणारे सजीव आहेत. शेतीचे प्रकार निर्वाह शेती आणि व्यापारी शेती. मानवी वस्त्यांचे प्रकार ग्रामीण वस्ती आणि शहरी वस्ती. पहा, शेतीचे प्रकार कोणते? निर्वाह शेती, व्यापारी शेती. मानवी वस्त्याचे प्रकार ग्रामीण वस्ती, शहरी वस्ती. त्यानंतर बाय खालीलपैकी कोणत्याही एका विषयावर माहिती लिहा. रेषाकृती वस्त्यांचे वैशिष्ट्ये. रेषाकृती वस्त्यांची वैशिष्ट्ये रस्ता, लोहमार्ग, नदी, कालवा, समुद्र किनारा, पर्वतीय प्रदेशाचा पायथा इत्यादी प्रदेशालगत रेषाकृती वस्त्या आढळतात. तर आता कृषी पर्यटन पहा, आता तीन मार्काचं आहे. कृषी पर्यटन हे पर्यटन व्यवसायातील एक नवे क्षेत्र आहे. उष्णकटिबंध देशामध्ये विविध प्रकारची कृषी उत्पादने होतात, त्यामुळे अशा देशात विशेषतः भारतात कृषी पर्यटनास मोठा वाव आहे. अशा पद्धतीने आपण आज इयत्ता सातवीची समाजशास्त्र या विषयाची जी संकलित मूल्यमापन दोनची प्रश्नपत्रिका आहे ती प्रश्नपत्रिका, तिचं उत्तराचं स्पष्टीकरण आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर माझा channel V P N Educational Guru या चॅनलला नक्कीच आपण सबस्क्राईब करावे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.